काय शिकवते?
सर्वांचं स्वागत आहे.
स्वागत आहे.
अक्काने सारखं सारखं अक्काने बोला.
बोल आता, तू बोल,
काय
श्वेताजी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
तेच बोल की,
सर्वांना
श्वेताजी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
बोल की,
बोल बोल.
बोल.
नाही मी
नाही, सह्याद्रीला खेळवणार आहे.
थांब पावडर टाकतो, थांब पावडर टाकतो.
नमस्कार सर्वांना, Shwetajeet लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जे कोण लाईव्हला असतात त्यांनी कृपया करून मेसेज वगैरे करत जावा. भरपूर जण असतात आपल्या लाईव्हला, तर मेसेज पण करा सर्वांनी. आणि जे कोणी इस्लामपूरचे असतील त्यांनी ज्यांना कोणाला आंबे वगैरे पाहिजे असतील तर नक्की संपर्क साधावा, कारण का आमच्या घरचे आंबे उतरवलेत आता. तर आज मार्केटला जाणार आहेत, आज काय गुरुवार मार्केट.
एवढा
काय नाव आहे काय समजलं नाही.
थांब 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 थांब.
हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. राजू दादा हाय, नमस्कार. लाईक डन, धन्यवाद. विजय दादा hi, good morning. Like done करा सर्वांनी. आपली व्हिडिओ लाईव्ह आवडला तर नक्की लाईक डन करा. धन्यवाद राजू दादा.
मम्मी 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 mummy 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 mummy
ब्युटी पार्लरवाल्या, कोणते गाव? सांगली, Islampur. Suraj Suraj भाऊजी हाय. वहिनी चहा झाला का वहिनी?
mummy mummy mummy
हो हो झालं झालं चहा पाणी तुमचं झालं का सूरज भाऊजी?
mummy mummy go mummy go mummy go go mummy mummy go mummy go.
हो हो केलं राजू दादा, जेवण वगैरे झाले आहे, थोडं काम बाकी आता आवरायचं परत. कराडमधून. नाव काय ताई तुमचं? ताई आहात की दादा आहात सांगा.
Yes, go. Yes, yes, yes,
आम्ही सांगली, इस्लामपूर माहीत असेल, कराड जवळच आहे.
yes, yes, yes.
र राविश दादा नमस्कार. वहिनी नमस्कार. राविश दादा झालं का जेवण वगैरे? काय चालू आहे वहिनी साहेब? नाव सांगा दादा, आपली नाव सांगा तुमचं, म्हणजे नाव घेऊन मी बोलेन. काय नाही चाललंय निवांत. आपला लाईव्हचा टायमिंग चेंज झालाय आणि रुद्र सह्याद्री खेळायला लागलेत दोघं पण. ओके सँडी, नाव काय? नाव नावच सँडी आहे का? ओके दादा. किशोर दादा हाय.
पडत बोल खाली खाली
टाइमपास काय केरिंग ब्लॉगर. काय करता ताई? काय नाही निवांत.
इकडे खेळ, इकडे खेळ, पोरगी पडत राहतात.
स्वागत आहे सर्वांचं जे कोण नवीन आहेत त्यांचं चॅनलमध्ये.
ज्योतिताई, आम्ही इस्लामपूरला राहतो, सांगली इस्लामपूर. सुरेश दादा,
उज्ज्वला
हा
हा सह्याद्री ग
सुरेश दादा रामकृष्ण हरी. रवीश दादा, नाव काय आहे कोणाचं?
घे घे सह्याद्री.
हम्म आम्ही सांगली इस्लामपूर. आता आहेत मेसेज भरपूर आलेत, पटापट मेसेज वाचते सर्वांचे.
मम्मा गाड्या काढ गाड्या
काय काय थांब जरा थांब, त्या बघ काढून मला ठेवलास काम. तो आला हॅलो सुचरायला गाद्या काढू काय. कोणाचं नाव काय? माझं का? माझं नाव श्वेता रणजित पाटील आहे. कन्हैया कन्हैया दादा हाय. हाय ताई, नमस्कार. नमस्कार कन्हैया दादा. कस
उज्ज्वला वाच की.
अंबा काय अंबादास, अंबादास का राज? ओके राज दादा नमस्कार. सूरज भाऊजी काय करता? काय ना, निवांत चाललंय. उज्ज्वला तायवडे हाय, ओळखलं का ताई? एवढं लक्षात येत नाही.
चॅनल
तुमचा चॅनल आहे हा, बरोबर. माझ्या कमेंट असतात तुम्हाला.
नाही.
तिकडे घे, ठीक आहे.
ए पडशील.
सह्याद्री सह्याद्री हा
उज्ज्वला तायडे काय एवढं लक्षात येत नाही, पण बहुतेक कमेंट वगैरे मी करते. कमेंट करा ताई, जाता जाता नक्कीच चॅनलला भेट देईन. कन्हैया दादा हाय, नमस्कार.
ए
ओळखलंय ओळखलंय, डीपी वरून ओळखलंय, पण नाव विसरलं कारण का बऱ्याच दिवसांनी आलात लाईव्हला. डीपी ओळखलंय मी की हा अगोदर म्हणजे येता जाता लाईव्हला. अंबादास हाय, हॅलो, नमस्कार अंबादास दादा.
या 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 या
नाव काय तुमचं? लक्ष्मण दादा आहे का? लक्ष्मण नाव आहे का दादा तुमचं?
या या या
गुड मॉर्निंग ज्योतिताई हाय. कन्हैया दादा बोला की हो, दुसरं पण बोला. रवीश दादा, वहिनी साहेब नमस्कार. रवीश दादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. वैभव दादा हाय, नमस्कार. आम्ही सांगली इस्लामपूर. तुम्ही कुठून बोलता? सूरज सूरज भाऊजी तुम्ही कुठून बोलता? अक्षय दादा हाय, नमस्कार. Shwetajeet लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आणि झालं का सर्वांचं चहा पान नाश्ता वगैरे?
रामेश्वर दादा हाय ताई नमस्कार. रामेश्वर दादा तुमचं सर्वांचं झालंय का चहा पाणी वगैरे? आणि बघा व्हिडिओ पण काल मी सोडल्यात, तर नक्की सपोर्ट करा सर्वांनी. भाऊ बहीण मराठी जोडी काल पण तुम्ही आला होतात सय्या. नको आता बघते लगे. सह्याद्री लागलंय स्टँड ओढायला.
मग स्टँडवर नको ठेवू.
स्टँडवर मला हातात धरून. रम रामेश्वर दादा आहे ते नमस्कार रामेश्वर दादा. भाऊ बहीण मराठी जोडी तुम्ही आला होतात अगोदर पण काल बहुतेक लाईव्हला, धन्यवाद रिटर्न आलात. कमेंट करायला विसरू नका. ज्यांचे चॅनल आहेत त्यांना नक्की कमेंट करा. मला पण मी पण जाते मग सोपं पडतं जरा तुमच्या चॅनलला जायला. रोशन दादा हाय, स्नेहाताई नमस्कार, हाय. किरण दादा हाय नमस्कार. राविश दादा नाव काय आहे वहिनी? कोणाचं, माझं की रु माझ्या मुलाचं? कोणाचं नाव? माझा मुलगा आहे एक पाच वर्षाचा, त्याचं नाव आहे रुद्र आणि माझं नाव श्वेता आहे. माझ्या मिस्टरांचं नाव रणजित आहे आणि आपल्या चॅनलचं नाव Shwetajeet M H ten आहे आणि मी सांगलीवरून बोलते. स्नेहाताई झालं का जेवण वगैरे? ज्योतिताई जेवण झालं का? तर हो बनवून झालंय, जेवायचं आहे या सर्वांनी जेवायला. समीर दादा हाय. रवींद्र दादा कुठे राहता? सांगली इस्लामपूर. किरण दादा त्यांचा दंगा चाललाय. किरण दादा हाय. आणि ज्यांना कोणाला आपली लाईव्ह व्हिडिओ वगैरे आवडत असेल लाईक डन करा. लाईक डन लाईव्हला जर आपली लाईव्ह आवडत असेल तर नक्की लाईक डन करा, कारण का लाईक जास्त आल्यात नाही. शुभम दादा नमस्कार, गुड मॉर्निंग. किरण दादा झालं का नाश्ता वगैरे? ओम दादा काही समजलं नाही मेसेज. रोशन दादा जेवण झालं का? हो झा बनवून झालंय, जेवायचंय. तुमचं झालं का? ज्योतिताई लाईक केलं, धन्यवाद ज्योतिताई. आमच्या ज्योतिताईंचा पण चॅनल आहे आणि खरंच छान व्हिडिओ असतात त्यांच्या पण, तर नक्की कमेंट वगैरे सबस्क्राईब करायला विसरू नका. संभाजी दादा हाय नमस्कार, कुठून बोलता? आमच्या दुसऱ्या ज्योतिताई आल्या, त्यांच्या त्यांचा पण चॅनल आहे ज्योतिताईंचा, कॉमेडी वगैरे व्हिडिओ बनवतात, नक्की सपोर्ट करा त्यांना पण. नमस्कार ज्योतिताई. सूरज दादा thanks. कशाबद्दल thanks Suraj भाऊजी? सुरेश दादा उज्जूताई नमस्कार. उज्ज्वलाताईंना नमस्कार करतायत सुरेश दादा. उज्ज्वलाताई आहात ना लाईव्हला? कन्हैया दादा ताई मी कन्हैया, धन्यवाद. ओके ओके धन्यवाद, तुम्ही लाईव्हला आलात याबद्दल धन्यवाद सर्वांचं.
रायस्टार हाय नमस्कार. अरे मी देवांशू. हां हां देवांशू देवांशू, ओके ओके, आलं लक्षात. देवांशू तुझी बहीण आहे, बहीण अशी दोघं भावंड आहेत काहीतरी, बहीण भाऊ असंच आहे ना? त्या दिवशी बोलत होतात की लाईव्ह आल्यानंतर हे नाव घ्या हे नाव घ्या, आलं लक्षात माझ्या देवांशू. सुप्रियाताई नमस्कार. ताई नमस्कार. सुप्रियाताई स्वागत आहे श्वेताजीत लाईव्ह मध्ये. झालं का चहा पान नाश्ता वगैरे? The Shubham vlog भाभी जी नमस्ते. नमस्ते शुभम भैया, कहाँ से हो आप? नाश्ता वगैरह हो गया? हिंदी येते, एखादा जातो शब्द मिस्टेक होऊन. राय स्टार हाय नमस्कार. हा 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 आलं आलं लक्षात. तुम्हाला पैसे टाकले नाही ऑनलाईन म्हणून तुम्ही आलातच नाही, डायरेक्ट महिन्यानेच आलात बहुतेक लाईव्हला. हजार रुपये पाहिजे होते ऑनलाईन, मी गरीब आहे, मला हजार रुपये पाठवा अशी कमेंट केली होती. तुमच्यावरचं माझं आहे. अनिता ताई नमस्ते. नमस्ते, स्वागत आहे अनिता ताई तुमचं पण चॅनलमध्ये आपल्या श्वेताजीत. गणेश दादा नमस्कार. वहिनी नमस्कार. नमस्कार गणेश दादा, स्वागत आहे. झालं का जेवण वगैरे, चहा पाणी नाश्ता? कारण का आता जेवणाचं टायमिंग आहे. मिलिंद दादा छान, धन्यवाद मिलिंद दादा लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. आणि आपले व्हिडिओ वगैरे असतात छान, तुम्हाला आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण का सपोर्ट महत्त्वाचा आहे. आपल्याला लवकरच फिफ्टी के करायचे आहेत पूर्ण. तर थोडं म्हणजे मला जास्त टाईम आता द्यायला होत नाही चॅनलला, तरी व्हिडिओ मी अपलोड करत असते, तर नक्की सपोर्ट करा सर्वांनी शेतकरी ताईला तुमच्या. शुभम दादा हाय नमस्कार. शुभम दादा कुठून बोलता नक्की सांगा, जे नवीन आहेत नक्की सांगा. देवांशू काय धन्यवाद का नमस्कार? धन्यवाद बोलला असाल. शिवम दादा बरं का? काय म्हणजे काय बरं का? खान भैया हाय नमस्कार. खान भाई नमस्कार. नाही ओ राय स्टार नाही ओळखलं मी, नाही एवढं लक्षात येत नाही डीपी वगैरे व्यवस्थित, म्हणजे छोटे डीपी दिसतात ना त्यामुळे एवढं लक्षात येत नाही. कमेंट करा, कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंट केल्यानंतर कसं तुमच्या डायरेक्ट चॅनलवर जाता येतं. आणि उज्ज्वला ताई बहुतेक मी त्या त्यांचं चॅनल असेल असं मला वाटतंय उज्ज्वला ताईंचं, आणि मी त्यांच्या व्हिडिओ पण बघते, कमेंट पण करते.
हो आहे. नाही आलं असतं मी टाकलं तिथे नाव विचारायला.
हा माहिती आहे माहिती आहे. नाही मी कमेंट केल्यात त्यांना. संजय दादा हाय ताई. मिलिंद दादा छान, धन्यवाद मिलिंद दादा.
हा
झालं का चहा पाणी वगैरे? संजय दादा हाय ताई
काढले आपण काढली होती, पण ते फक्त तिथं आणायला गेलोय ना.
नमस्कार. संजय दादा.
ते आपण ते कर्ज काढायसाठी
संजय भाई काय राम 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 दादा नमस्कार.
नाव सांगा त्यांचं तिथं सांगलीत गावात आरोग्य आहे.
रवींद्र दादा तुम्ही कुठून? सांगली इस्लामपूर दादा तुम्ही कुठून बोलता? साक्षीताई नमस्कार नमस्कार. आज बरेच बरेच आमची जुनी मंडळी आले लाईव्हला, नवीन पण आले जुनी पण आले, धन्यवाद. साक्षीताई नमस्कार. ओम दादा, ओम दादा नमस्कार. खरंच सर्वांचं धन्यवाद आहे लाईव्हला आल्याबद्दल. राधिका ताई ना, राधिका ताई
हो.
नमस्कार. राधिका ताई लाईव्हला आल्याबद्दल बरेच दिवसांनी आलात. उतर की खाली. सचिन दादा हाय. कृपया करून एकच मेसेज टाकू नका, मला बाकीचे पण मेसेज वाचायचे असतात, मग सारखं कंटिन्यू बोलायला लागतो सर्वांसोबत. अर्धा तास जेवढी लाईव्ह असेल तेवढं मी कंटिन्यू बोलत असते सर्वांशी, तर कृपया करून एकच मेसेज टाकू नका कोणी.
तिला घे ना.
सचिन दादा हाय, कुठून बोलता? अजित दादा हॅलो नमस्कार. मिलिंद दादा बोला की मिलिंद दादा कुठून बोलता? नितीन दादा कसा कशा आहेस तुम्ही? मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात नितीन दादा? शानमुद्दीन how are you, काय how are you today?
हा, ठीक आहे, ठीक आहे.
मी मस्त आहे, तुम्ही कशात सांगा, कारण का काय पूर्ण जॉईंटच आहे तुमचा मेसेज.
हॅलो बोला. हा बोला की. गावातलं नियोजन केलंय पहिलं तिकडे ओपन एक
शुभम दादा ताईजी नमस्ते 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 शुभम दादा, झालं का चहा पाणी वगैरे?
आपलं होय कॅन्सल बरोबर केलं का आपण कॅन्सल करून उखाणा परवा ठरलं ईश्वरला ते मग दीपिका ते पहिल्या क्वालिटी बघून देतो तुम्हाला.
मागाशी पण मेसेज केला होता. स्वप्नील दादा हाय. सचिन दादा गुड आफ्टरनून. गुड आफ्टरनून तुम्हाला पण सचिन दादा.
तिथं आपल्या वस्त्राबरोबर घातलं उखाण्या त्यांचं बरोबर बघून तुम्हाला देतो
नितीन दादा मी मस्त आहे, तुम्ही सर्वजण कशात सांगा? मी एकदम मस्त आहे.
योजनेच्या अड्ड्यात. चालतंय.
बाबू तिला लागत की रे. ओम पाटील नमस्कार ओम दादा. अवधूत दादा हाय नमस्कार. साक्षीताई जेवण झालं काय? जेवलात का ताई? हो जेवण बनवून झालंय, जेवायचं आहे. एकच मेसेज आलेला मी वाचणार नाही. अजित दादा सांगली बत्तीस शिराला, ओके ओके बत्तीस शिराला जवळच आहे आमच्या इथून, म्हणजे कोल्हापूरला जाताना. नितीन दादा कसा आहेस तुम्ही? कोल्हापूरला पण आहे ना बत्तीस शिरा, हे शिराळ आहे कोल्हापूरला जाताना. नितीन दादा कशा आहेस तुम्ही? मी मस्त आहे, तुम्ही कशात सांगा? मी मगाशी पण नितीन दादा विचारलं. रुद्र आहे माझ्या मुलाचं नाव, आता आला होता गेला परत. राजूदादा श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. राजूदादा तुम्हाला पण. D R gamer hello hi नमस्कार. अतुल दादा हाय. राजूदादा सर्वांना मनापासून नमस्कार. गेमिंग दादा हाय नमस्कार. नितीन दादा कसा? अहो नितीन दादा एकच प्रश्न नका विचारू हो, मी मस्त आहे, दिसतंय ना मस्त एकदम खाऊन पिऊन मजेत आहे, तुम्ही पण मजेत राहा.
लय मेसेज आले तू तू वाचतेस ना
बालू दादा हाय. लागला तिला वाटतं.
नाही लागलं.
मेसेज लय आले पाचशे सहाशे मेसेज.
चला तर आता मेसेज फास्ट वाचणार आहे, जाणार आहे बॅक मी, कारण का कसं आहे माझं सर्वांना व्यवस्थित रिप्लाय देऊन पुढे जायचं असतं, भरपूर खाली मेसेज आहेत. अथेस्ट सोनू दादा हाय, कशी आहे? दादा आहात की ताई आहात माहीत नाही. मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? आम्ही करतो सपोर्ट तुम्हाला, तुम्ही पण करा. हा नक्कीच दादा, कमेंट करा, कमेंट करा. आपल्या चॅनलला रोज नवीन चॅनल येत असतात. आमच्या ताई आज भरपूर ताई पण आल्यात लाईव्हला, सर्व आलेत, त्यांना सर्वांनी सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, आम्हाला पण करा. आणि लाईव्ह आपली आवडत असेल तर लाईक डन करायला विसरू नका सर्वांनी.
लाईक लाईक.
आणि ज्यांचे चॅनल आहेत त्यांनी कमेंट नक्की करा जाता जाता. रुद्र शांत बस, बघ राजू मामा काय बोलते रुद्र. गणेश दादा राम राम ताई, राम राम गणेश दादा. अजित दादा हाय. कृष्णा दादा काय बेटा, कुठून आहे तुम्ही? सांगली इस्लामपूर. तुम्ही कुठून बोलता कृष्ण दादा? अवधूत दादा हाय, गणेश दादा हाय, युवराज दादा हाय, अशफाक दादा हाय.
फुटलेलं आहे ते.
सांगली सांगली. साक्षीताई हाय ताई नमस्कार. विलास दादा आम्ही बारामतीकर. ओके ओके, आम्ही सांगलीकर. धन्यवाद विलास दादा लाईव्हला आल्याबद्दल. साक्षीताई सांग सर्वांना सांगितले मी सांगलीमध्ये राहते. एकनाथ शिंदे दादा तुमच्या छान कमेंट असतात, धन्यवाद. असेच सपोर्ट कायम करा. खूप छान व्हिडिओ असतात ताई तुमच्या आणि कमेंट पण छान असतात तुमच्या, तर असाच सपोर्ट कायम राहू द्या तुमचा. गणेश दादा हाय, अतुल दादा हाय, गणेश दादा. एकच मेसेज करू नका, जो एकच मेसेज करेल त्याला मी ब्लॉक करेन, कारण का मला बाकीचे पण यांना रिप्लाय द्यायचे असतात. अजिनाथ दादा हाय, शंकर दादा हाय, सर्वांना गुड आफ्टरनून. मुकेश दादा पाऊस पडे पडत आहे का तिकडे? तर नाही, वातावरण दुपारी येतच. मजूर बाळासाहेब बाळासाहेब नमस्कार हाय. ज्यांचे कोणाचे चॅनल असतील त्यांनी नक्की कमेंट करा. धन्यवाद दादा लाईव्हला आल्याबद्दल. राहुल सालवी जय भीम, गुजरात तापी. ओके ओके राहुल दादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. अलकाताई हाय. गणेश दादा एकच मेसेज करू नका हो. हाय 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 हाय. गोपाल दादा काय चालू आहे? लाईव्ह चालू आहे गोपाल दादा, आपली आपला चॅनल आहे त्यामध्ये लाईव्ह लाईव्ह मी घेते, कारण का आम्ही लाईव्ह घेतल्यानंतर आमच्या चॅनलसाठी चांगलं असतं. आणि सर्वात बेस्ट म्हणजे सर्व जे आपली यूट्यूब फॅमिली आहे, जे आमचे सबस्क्रायबर असतात, जे आम्हाला सबस्क्राईब करतात त्यांच्याशी आम्हाला व्यवस्थित बोलता येतं. तर जे आम्हाला सबस्क्राईब करतात, ज्यांना आमच्या व्हिडिओ आवडतात त्यांना बोलायचं असतं, मग ते कमेंट करतात, कमेंटमध्ये बोलतात, तर ते व्यवस्थित बोलता येत नाही, तर लाईव्हमध्ये म्हणजे सोपं पडतं बोलायला. त्यामुळे लाईव्ह आम्ही घेतोच. माझी तर दोन तीन वेळा असायची, पण आता काम जास्त लागल्यामुळे एक दिवसातून एक किंवा दोन जास्तीत जास्त. आरती आरती राऊत लाईव्ह का? तर सांगितलंय तोच रिप्लाय तुम्हाला पण.
जीवन.
योगेश दादा हाय, छान. गणेश दादा नाईस, धन्यवाद गणेश दादा. तुकाराम दादा आपण कुठून? सांगली इस्लामपूर. नमस्कार सुजाताताई, नमस्कार सर्वांना करतात. आमच्या सुजाताताईंचा पण चॅनल आहे आणि नक्की सपोर्ट करा. कॉमेडी नवीन चॅनल आहे त्यांचा पण, तर सबस्क्राईब करायला विसरू नका सर्वांनी. जसे मला सपोर्ट करता माझ्या लाईव्हला, तसं आमच्या बाकीच्या पण नवीन ताई आहेत, मी पण नवीनच आहे, तर सपोर्ट करा सर्वांनी. सांगली इस्लामपूर नितीन दादा. सुप्रियाताईंनी लाईक डन केलंय, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल सुप्रियाताई. आणि खरंच चॅनल वगैरे कोणाच्या आहेत त्यांनी कमेंट करा, म्हणजे मला पण तुमच्या चॅनलवर जाता येतं. ज्या एखाद्या वेळेस रुद्र एखाद्या वेळेस एखादा नाव आपण सर्चला गेलो ना तर येत नाही. दंगा चाललाय त्यांचा दोघांचा, खेळायला लागलेत बहीण आणि भाऊ. तर धन्यवाद सुप्रियाताई लाईव्हला आल्याबद्दल, लाईक डन केल्याबद्दल. हिराराम दादा, तुम काय नाव काय, कुठून बोलता? माझं नाव श्वेता रणजित पाटील, मी सांगली इस्लामपूरवरून बोलते. तुम्ही कुठून बोलता दादा? ओके चव्हाण, चव्हाण दादा नाव सांगा की तुमचं नाव. असं बोलू शकत नाही ना. चव्हाण दादा नमस्कार. राजू दादा आमचे इस्लामपूरचे आहेत. अलकाताई कशी आहे ताई? मी मस्त आहे, तुम्ही कशात सांगा सर्वजण, तुम्ही कशात सांगा. तू सर्वांना पण विचारते, तुम्हाला पण विचारते. निलेश दादा हाय, नमस्कार निलेश दादा. ज्योतिताई ताई जेवण झालं का? लाईक केलंय, धन्यवाद. मला पण खरं सांगू एक पण लाईक दिसत नाही अहो. सर्वजण बोलतात लाईक केले पण एक पण लाईक दिसत नाही, काय माहिती ते येऊ शकते प्रॉब्लेम, पण ठीक आहे, त्याच्यावर विश्वास आहे. काहीतरी प्रॉब्लेम आल्यावर ते दिसत नाही, पण दिसेल. हा आता दिसायला लागल्या. आठ लाईक झाल्यात, तर लाईक करायला विसरू नका सर्वांनी. धन्यवाद ज्योतिताई, मनापासून धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. लाईव्ह कधी घेणार आहात? एन के दादा ब्लॉग नमस्कार दादा, स्वागत आहे Shwetajeet लाईव्ह मध्ये.
शिंबूड खाते. मम्मा शिंबूड खाते.
ते रुमाल घे तिथून. सय्या राहू दे, ती ठेव तिथंच. असं लक्ष द्यावं लागतं जरा, लक्ष चुक जा की तिच्याकडे जा, पुढे जा, पडशील बघ.
अ, इकडे इकडे.
अलकाताई जेवण झालं का? हो हो झालं झालं.
थांब थांब
आरतीताई मग कशाला आला तुम्ही लाईव्हला?
थांब.
येत जाऊ नका घाण कमेंट करायला. लक्ष्मण लक्ष्मण लक्ष्मणराव दादा हॅलो नमस्कार.
थांब, शिंबूड शिंबूड बघ, शिंबूड शिंबूड शी.
एवढा उशीर तुम्ही बघता, तुम्हाला काय समजत नाही का? जर एखादं हे असेल, पागल असेल तर कशाला तुम्ही त्यांच्या लाईव्हला राहता? आम्हाला रिप्लाय देता येतं. जर तुम्हाला पटत नसेल ना लाईव्ह तर आमच्या लाईव्हला येत जाऊ नका कृपया करून.
राशीद दादा कोण तुम्ही? मी सांगली इस्लामपूरमधून बोलते. श्वेता रणजित पाटील माझं नाव आहे. एवढेच हे हिस्ट्री सांगू शकते मी. आज सांगितलंय निक नितीन दादा तुम्हाला सांगली इस्लामपूरमधून बोलते. एन के दादा जे झालं का जेवण? हो झालं. तुमचं ताई जेवण बनवून झालंय? हो जेवायचं आहे, जाणार आहे. बॅग गेल्यानंतर मग बोलणार. असं मध्येतच कोण असं आला ना, पहिले व्यवस्थित बोलतात आणि शेवटला घाण करून जातात. तर घाण करायचं असेल तर आमच्या लाईव्हला येत जाऊ नका. बाकीच्यांचे पण मेसेज राहतात वाचायचे. शंकर दादा ओके, आमचे मेसेज बघत नाही. बघते की वाचले की तुमचे भाऊ बहीण मराठी जोडी दादा तुमचे मेसेज वाचलेत मी. एकच मेसेज करू नका, ब्लॉक केलं जाईल. अलकाताई कशात? मी मस्त आहे. गणेश दादा झालं का? ओके ओके झालं जेवण वगैरे. आमचं व्हायचं आहे, नाश्ता वगैरे झालाय, जेवण शिजून ठेवलंय, जेवायचं आहे. खूप छान व्हिडिओ असतात ताई तुमचे, आम्ही लाईक करतो. हो एकनाथ शिंदे दादा तुमच्या कमेंट वगैरे असतात, धन्यवाद खरंच. तर आहेत ते मेसेज वाचणार आहे आणि आम्ही जाणार आहोत बॅक. थांब आता मेसेज वाचू दे की मला.
लक्ष दे की बाकी.
साक्षीताई तुम्ही कुठे राहता? सांगली इस्लामपूर. अभिमन्यू दादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, नमस्कार. झालं का चहा पाणी वगैरे? राजू दादा, सुजाताई नमस्कार. नमस्कार ज्योतिताई. गेमिंग दादा बोलतात नमस्कार. चव्हाण दादा. राशीद दादा कोण तुम्ही? आता काय सांगू मी कोण आहे, अजून कोण नाही, जेव्हा होईन तेव्हा सांगेन. सुजाताई, राजू दादा नमस्कार. विनायक दादा नमस्कार. प्रमोद दादा हाय नमस्कार. सर्वांना नमस्कार. राकेश दादा नमस्कार. प्रमोद दादा हाय नमस्कार. चव्हाण दादा, ज्योतिताई नमस्कार. जेवण झालं का विचारतात ज्योतिताईंना. लक्ष नाही आमच्याकडे आहे की लक्ष? अहो वाचते मेसेज सर्वांचे, पण एखादा राहते चुकून राहिला तर, कारण का इकडे लक्ष आहे ना, पोरं पण आहेत दोन. माझी मुलं व्हिडिओ बनवतात. हो का? धन्य. तर दादा कमेंट करायला विसरू नका, कमेंट करा नक्की चॅनलला. कमेंट करते मी सबस्क्राईब केल्यानंतर. आणि कसं असतंय, तुम्ही एवढं वेळ काढून आमच्यासाठी येता तर आम्हाला पण काढलाच पाहिजे. तर एकमेकांना सर्वांनी सपोर्ट करा, जे नवीन आहेत जुने आहेत. राशीद दादा नमस्कार. विनायक दादा, सुजाताई जेवण झालं का? आसिफ आरिफ शेख भैया नमस्कार. नमस्कार ज्युनियर मकरंद अनासपुरे बारामती. धन्यवाद दादा लाईव्हला आल्याबद्दल. शंकर दादा नांदगाव बोलत आहे. शंकर सुरवसे नांदगाव बोलत, नांदगाव मधून बोलता का? कुठून नांदगाव मधून? लक्ष्मण दादा हाय नमस्कार. राकेश दादा, गणेश दादा काय वेलंकडी खिंडी, वेलंखिंडी तालुका जत, सांगली. ओके ओके, धन्यवाद दादा, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. प्रमोद दादा हाय हाय. एम डी सोहेल दादा काय झालं तुम्हाला? रवी दादा राम राम. चला भरपूर मेसेज आहेत, जाणार आहे बॅक मी आता. या परत सर्वांनी लाईव्हला, आपल्या असणार आहे संध्याकाळी लाईव्ह. यश दादा राम राम. प्रमोद दादा बरं आहे का? बरं बरं आहे का? का बरं आहे का? मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात? शंकर दादा राम राम. कैलास दादा हाय. चला तर घ्या सर्वांनी काळजी आणि या आपल्या संध्याकाळी लाईव्हला, किंवा मी चार वाजता पण घेईन लाईव्ह. राकेश दादा नमस्कार. सुजाताई जेवण झालं का? हो हो बनवून झाले, जेवायचं आहे. साईदाई हा, साई शिंदे हाय. प्रमोद दादा मी कसा आहे? प्रमोद प्रमोद दादा रा नमस्कार. रावण दादा राम राम. मी ज्युनियर मकरंद. नमस्कार नमस्कार दादा. विनायक दादा नमस्कार. सगळ्यांचा वास्तव समोरची गावचा, सगळ्यांचा वास्तव समोरची गावचा. आराध्याताई हाय. कमलताई हाय. आकाश दादा नमस्कार. शंकर दादा कशात? मी मस्त मस्त आहे, तुम्ही? साई दादा हाय. प्रमोद दादा नाव का तुमचं? श्वेता माझं नाव आहे, श्वेता रणजित पाटील. गोपाल दादा हाय. ओमकार दादा. चला तर आता झालेत, मॅसेज करू नका. कर कसं होतं माहिती आहे का, परत मग बाकीच्यांचे मेसेज राहतात वाचायचे. तर मी सांगलीमधून बोलते आणि सर्वांना गुड आफ्टरनून आणि धन्यवाद सर्वजण लाईव्हला आल्याबद्दल. कारण का खाली भरपूर मेसेज आहेत पण कशी रिप्लाय मी देऊ शकत नाही, कारण का टायमिंग भरपूर झालाय. तर आपल्या लाईव्ह लाईव्हला आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद आणि सबस्क्राईब करायला विसरू नका ज्यांचे कोणाचे मेसेज राहिलेत, कारण का टायमिंग भरपूर झालंय. तर घ्या सर्वांनी काळजी. खरंच मनापासून धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ. वेळात वेळ काढून आपल्या लाईव्हला आलात त्यामुळे धन्यवाद आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला घ्या सर्वांनी काळजी.
शेंबूड कसं माहिती का?